चांगले साईज छोटी दोन आलेले, तर मस्त झालेलं आहे. काय ती मोठी झालंय, छोटी पेर आहे, छोटी झालंय, कसं काय?
कसं माहिती आहे अक्षय, अं, आपण बोलतो की
हां, नमस्कार मंडळी, जय आगरी कोली चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करीत आहे. आज आम्ही एका चाललो म्हणजे युनिक फिशिंगसाठी, जी फिशिंग अद्याप कोणी यूट्यूबला दाखवली नसेल ती फिशिंग करायला चाललो आहे. मित्रांनो, आज चाललो आहे ते म्हणजे जिताड्याची पिल्ले पकडण्यासाठी, कारण पाऊस पडून पाऊस पडायची सुरुवात झाली आहे. मित्रांनो, आज चाललो आहे ते म्हणजे जिताड्याची पिल्ले पकडण्यासाठी. पाऊस पडून गेला आमच्या इथे. पाऊस पडल्यानंतर जिताड्याचे पेरीची सध्या लगबग चालू असते, कारण शेतात टाकण्यासाठी जिताडी ही लागतातच. तुम्ही अगोदरच्या पण व्हिडिओ बघितले असाल, ज्या भात कापणीनंतर जिताडे भेटतात, कारण आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ आहेत, तर पाहिले नसेल तर पहा पहिले. पण ती आता सुरुवात आहे मित्रांनो, कारण शेतामध्ये पहिली छोटी छोटी पिल्ले जिताड्यांची सोडली जातात, त्यासाठी आम्ही चाललेलो आहे. कारण त्यांची काय हांडी म्हणजे अशी विकत काय भेटत नाही, आपल्याला हे करूनच सोडायला लागतं, पकडूनच सोडायला लागतात. तर माझ्यासोबत आज, कारण तीन गावातला बादशाह म्हणून जिताड्यांचा समजणारा असा औदुंबर आहे, म्हणजे माझा भाऊ आहे. तर तो आणि मी सोबत आज जाणार आहे आणि फिशिंग बघा कशी पक प्रकारे होणार आहे, नवीनच युनिक फिशिंग दिसेल. चला मित्रांनो, औदुंबरच्या बाबतीत सांगायचं झालं तर गावात ही जिताडी सर्व तोच पुरवतो, जास्त करून शेतामध्ये टाकण्यासाठी तो विकत देतो. तर आता आपल्याला समजेलच की किती रुपयात विकत देतो. आज आपण फुल व्हिडिओ करणार आहोत, तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर माझ्यासोबत जिताडे पकडण्यासाठी.
आज जिताडा भेटेल वाटते
शंभर टक्के काय
शंभर टक्के.
मग काढू काम.
कारण वातावरण पण तसं आहे, थोडासा पाऊस आला पाहिजे, थोडा ना ऑक्सिजन होईल असं.
आपल्याला काय करायचे, विकायचे आहेत का कसं काय विकणार ना?
विकणार
तर जर कोणाला पाहिजे असेल तर आपल्याला भेटेल का अवेलेबल?
शंभर टक्के.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असतील तर आपल्याला जिताडे शंभर टक्के अवेलेबल करून देऊ. आणि हे जिताडा पकडायचं साधन म्हणजे हिला, आपण त्याबद्दल नंतर बोलू, पहिला होडीतनं उतरूया. तर मित्रांनो, आम्ही खरणे पार करून या साईडला आलो आहे, वाघरणच्या खाडीत आलो आहे. आणि इथं औदुंबर सांगते जास्तीत जास्त पेरे मिळतील, चान्सेस आहेत. हा बघा, विचारूया तरी पण औदुंबरला, का औदुंबर भेटेल काय?
माझ्या मताने शंभर टक्के भेटायला पाहिजे, कारण इथे असा एक एरिया आहे, त्या एरियात शंभर टक्के पेर भेटतो.
चला, तो आज एरिया आपण एक्सप्लोअर करू, बघू काय भेटते. आणि दुसऱ्या दिवशी डाका डाकायला येतील दुसरे लोक, पण जिथं औदुंबर झोलला ना तिथे काहीच नाही भेटू शकत, ही आख्यायिका आहे. तर बघू, खूप मजा येणार आहे मित्रांनो, कारण ही अशी व्हिडिओ दाखवली नसेल कोणी, कारण जिताळ्यांची पिल्ले कशी भेटतात काय भेटतात ते आपल्या चॅनलवर बघायला भेटेल तुम्हाला. तर व्हिडिओ न स्किप करता पहा, खूप मजा येणार आहे. आज मी थोडा हर्षलला मिस करेल, कारण मला पण जिताडी पकडण्याची इच्छा होती, पण व्हिडिओ काढायला कोण नाही, तर हर्षलला मिस करेल. हर्षल आला नाही, मी काय त्याला फोन केला नाही. तर चला बघूया आता काय भेटते ते. हे बघा, आम्ही तिथनं आलो, पूर्ण त्या टोकावरून आलो. ह्याच्यात पण फिरायला लागतं आहे. आणि इथे समोर डबका बघू शकता, ह्या डबक्यात आपल्याला मच्छी पकड म्हणजे जिताडी पकडायची आहेत. तर सध्या आता पहिलं पाणी पितोय, खूप दमलो. आणि तुम्ही बघू शकता आता हा नवीन प्रकार काय आहे. तर मित्रांनो, हिला आहे हा, म्हणजे जिताड्यांना पकडायसाठी. जर बारीक जर जिताडा असला तर यामधून जाय जात नाही. बघू शकता, आपला मच्छरदानीचा हिला आहे, आमच्या ते हिला बोलतात त्याला बघा. आणि हा आपला अख्खा, याच्यात जी मोठ बारीक पेर येते ती जाण्याची शक्यता खूप असते, बघू शकता तुम्ही. तरी पण हा पण सोबत आणला आहे. चला,
सपोर्ट लागला
औदुंबरने केले सुरुवात. ही बघा, आपण जाऊया त्यासोबत. त्याच्यात पण मेहनत खूप असते, खूप वाकायला लागतो बघा.
इकडे
हां दे बालदी दे, ठीक आहे चल. बघा आता अख्खं मारणार, कारण जिताड्याचे कोण मोठे आहे ते. बघूया. बघा मित्रांनो, आले पहिलीच, जरा दाखवून बघा, चांगले साईजचे, थांबा, चांगले साईजची जिताडीची पेर.
पाणी घे.
ही बघा समोर बघू शकता जिताडाचा पिल्ला. तिथून पाणी घे.
आले सांगते पेर, बघूया किती आलेत. चल थेंबे थेंबे चालले असे चांगले साईजची पेर आहे बघा मित्रांनो. अजून एक आलाय, म्हणजे सुरुवात जरा चांगली झाली आपली, तर त्या म्हणत कमी आहे जिताडा. हे बघा अजून एक का आला पित आलाय, सोड. म्हणजे आपल्याला जिताडांची पेर घ्यायची आहे फक्त, दुसरी का मच्छी येईल ती घ्यायची नाही. समोर बघू शकता आणखीन एक आले औदुंबरला, सांगतोय तो, तर दाखव. दोन आले आहेत एक सोडून, बघू शकता तीन झाल्या बघा. म्हणजे आलो त्याचा यश मिळालं आम्हाला. आता सुरुवात झाले. बघा किती आल्या, अजून एक आले.
एक
थांब जरा स्टॉप. हां, चांगले साईजचं मित्रांनो पिल्लं आहेत चितळ्यांची. कोणाला जर पाहिजे असेल तर नक्की अवेलेबल करून देईल औदुंबर. बघा पद्धत बघा, जास्त करून मित्रांनो ही बघा ही झापारा वगैरे दिसतात ना, त्याच्यात जिताडा बसलेला असतो, ते पूर्ण झोळायची काही गरज नसते. आले सांगते नाही, चिंबोडे आले बघा, ठीक ती पूर्ण काय झोलायची गरज नसते. हे बघा झापारा आहेत ना, त्याच्या खाली घालायचं असतं, कारण जिताडा हा आडोशाला बसलेला असतो. समोर दोन आलेले आहेत, एक मस्त झालेले आहे, म्हणजे दहा ते पंधरा झालेले आहेत छोट्याशा वेळात.
असे हा जुना सीझनचा जिताडा भेटला, म्हणजे जो जुना आपण बोलतो ना उदान, तो जिताडा आहे.
बघा मित्रांनो उदन, हां बघा हा मोठा साईजचा आहे. हा जर आता विकला तर किती रुपयाला जाईल मित्र? अजून
आपण सगळे एकेच एकेच लेवलला देतो.
एकच लेवलला. ठीक आहे, ते आपण कॉन्टॅक्ट टाकू डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही कॉल करून विचारा त्याला, तरी आपण दाखवू किती किती रुपयाला गेला तो जिताडा सर्व.
नाही नाही सांगू शकत सगळी जसे हातापायची बोटं सारखी नसतात तर जिताडा पण सारखा नसतो. हा बघा,
हां ते पण आहे. हे छोटा आहे बघा किती काला आहे हा जिताडा. वाढ होईल ना,
हे जास्त होत नाही.
म्हणजे जिताडात पण दोन प्रकार असतात ना, एक सफेद जिताडा असतो, एक काला एक असतो.
हा हो, दोन प्रकार असतात, एक सफेद आणि काळ.
काला जिताडा वाढत नाही, सफेद जिताडा वाढतो.
भन्नाट अशा लोकेशनमध्ये आलेलो आहे. हे बघा, सर्व ही मुल्या दिसतात ना, यांना जिताड्याचे बसण्याचे चान्सेस खूप असतात, त्यामुळे औदुंबर त्याच मुलांवर मारत आहे. इकडं आजूबाजूला काहीच नाही मारत बघा, इकडं आजूबाजूला नाही. आता तिथे एक मारेल, ती झा फांदी बघू शकता, तिथे मारेल, तिथे मारेल. पेरी बघू शकता, चांगल्या अशा साईजच्या भेटलेल्या आहेत, आलेले आहे सांगते.
बारीकशी आहे
छोटे आहे पेरी बघा, एकदम छोटी पेर आहे.
आताची सीझनची.
तो मी काय बोलतोय, ही आता छोटी मोठी पेर आहे, याच्यात एवढा आता कसा काय डिस्टन्स आला की बाबा आता ही मोठी पेर आहे, ती मोठी झाली आहे, छोटी पेर आहे, छोटी झाली आहे, कसं काय?
हां, कसं माहिती आहे अक्षय,
हां
आपण बोलतो की हे उदाहरण येतो ना आपला, पहिला उदाहरण येतो, त्या पहिल्या उदाहरणात बसलेली मोठी पेर असते आणि आता हे नवीन उदाहरणात येते ती बारीक पेर असते.
हां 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 म्हणजे जो एखादच असते ती अगोदरचे म्हणजे अगोदरचे जर उदाहरणातले असतील पेर तर मोठे असते, आणि आत्ताचे उदाहरणातले असेल तर छोटे असते.
त्याच्यामुळे हे हां हां
मग ते आता जर पुढच्या उदाहरणाला जर आपण आलो तर ती मोठी होईल, ती दुसरी एक चढेल, बरोबर ना?
हां दुसरे जसं सीझन आहे तसं चढ चढता राहतो तो जिताडा.
हां चल, हां अजून एक आलाय, टाकला, बऱ्यापैकी साईज. टाक. मंडळी आपण त्या ओव्यात ना आता दुसऱ्या ओव्यात आलेलो आहे आणि पहिलेच अख्ख्यावाला जिताडा बघा कसला पडलाय, म्हणजे चांगल्या साईजचा भेटलाय बघ. अजून एक ह्यो पण आहे, हा चांगला वाढीव साईज आहे, म्हणजे वाढाला हा, कारण सफेद जिताडा आहे, सफेद आहे ना अजून, सफेद जिताडा आहे, वाढीव साईज आहे. आणि मित्रांनो जर तुमच्या इथं पण डबके असतील असे तर या पद्धतीने तुम्ही मारू शकता आणि जिताड्याची पेर धरू शकता. अजून एक आले, बारका आहे काय मोठा आहे?
बरोबर.
बऱ्यापैकी साईजचे. हे सर्व जिताडे आहेत ते सर्व जगणारे आहेत, म्हणजे चांगल्या साईजचे जिताडे आहेत.
आले आले एक आले. हीच पेड आपली पुढे जाऊन शेतात मोठी होणार आहे आणि ते आपण व्हिडिओ दाखवणार आहेत पुढे. अजून एक आले. ही मित्रांनो पकडायची पद्धत बघा युनिक. ही बघा हातावर, या तुम्हाला हातावर का घेतात अशी,
ही बारीक असल्यामुळे नाजूक असते,
म्हणजे जरासं जरी काय झालं चोलाटले ते मरते लागेच.
चोलाटले तर ते मरून जाते.
हां मित्रांनो, ही जिताडी जी बघता तुम्ही ती आता शेतात सोडल्यानंतर एक तीन ते चार महिन्यात चांगल्या साईजचे होतात, म्हणजे एक बऱ्यापैकी साईजचे होतात, पाव किलो वगैरे त्यांची साईज होते. पण त्या त्यामध्ये त्यांना खाना वगैरे काहीच टाकायला लागत नाही, आपोआप होतात. त्यामुळे आता ही टाकली जातात शेतात, पण ह्याच सीझनला येतात, म्हणजे उधवण जे जेव्हा येते पहिल्या पावसाला तेव्हाच ही जिताडी जास्त करून येतात, कारण जिताडा हा मोठा जिताडा हा पेर अगोदरच सोडला, मेमध्येच सोडतो आणि त्यामुळे ती वरती जिताडी बारीक बारीक चढतात आणि या डबक्याने असे बस बसले बसली जातात, त्यामुळे ती भेटतात. तर आता सुरुवात तर झालं आहे चांगल्या प्रकारचे, म्हणजे बऱ्यापैकी भेटल्यात. आता बघूया पुढे काय भेटते ते. अजून पुढे भेटेल का काय?
भेटतील, पाणी पाहिजे होतं पोतला.
ओके बघूया.
बारीक आहेत पण तीन आले.
तीन आल्यात कडक, दाखव इकडं. छोटे आहेत पण तीन आहेत हे बघा. एकदाच घ्या हातात, नंतर दाखव. हे बघा छोटे तीन आहेत, या या उदाहरणाचे असतील.
हा या उदाहरणाचं
हां
काय आहे आहे
हे बघा मारायची पद्धत, मार डबल
ही आहे होती ओके.
कडक आले, एक नंबर.
आले
बघा एक एक ठिकाणी मारतोय, या छोट्याशा डबक्यात अशा बऱ्याच म्हणजे दहा बारा पेरी आल्या आपल्याला इथल्या इथे. हां कडक.
दुसरी काय अक्षय?
दुसरी पण आहे कडक,
हां नाजूक आहे.
बारीक आहे ना, ही छोटी आहे, काला काला जिताड आहे. हे बघा आपल्याला किती भेटले ते, होत वीस ते तीस असतील चांगल्या साईजचे, छोटी पण आहे साईज. बघूया आता लाईव्ह मोजून. चार झाली.
तर मित्रांनो कंप्लीट तीस भेटलेले आहेत पेरी. अशा तुम्हाला वाटतात कमी पण. तर मंडळी जिताडे पकडून झालेले आहेत. एक आपल्याला तिसक जिताडी भेटली. पाण्याचा अभाव, कारण पाणी काय जास्त काय कोठ्यावर वरती गेला नाही. जास्त कोठ्यावर जर वरती गेला, कोठ्यावर म्हणजे जी खाडीची वरची बाजू असते त्यामध्ये पाणी काय गेला नाही जास्त, त्यामुळे जिताडी काय बसली नाही. तरी त्यामुळे ठीक आहे, कमी वेळात भेटली आपल्याला तिसक जिताडी भेटली. तरी औदुंबरचा जो रेकॉर्ड आहे आपला साडेतीनशे, तो यंदा तोडायचा आहे आपल्याला, म्हणजे दोन तासात साडेतीनशे, म्हणजे त्याचा त्यालाच रेकॉर्ड तोडायचा आहे. तर बघूया, आता तर सुरुवात झाली, तर तोडण्याचा प्रयत्न करेल तो. तर आपण पुढच्या व्हिडिओ पण टाकू त्यासोबत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, खूप सारा शेअर करा. चला भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.